नमस्कार मित्रांनो, आजचं जे खानापूरचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरलाय घोटकरांचा सर्जा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
मैदान अतिशय सुंदर झालं. नियोजन सकाळपासून अति चांगलं होतं. गट, सेमी फायनल एकदम उजेडात झाली आणि असं जे शिस्तबद्ध मैदान आहे हे प्रत्येक मैदान करावं अशी आमची स्वतः बैलगाडीवाल्यांची इच्छा आहे.
दादा, या भागात पहिल्यांदाच मैदान झालं आणि आपला सर्जा सुद्धा आज पहिल्यांदाच या भागात आला.
हो, बरोबर.
याविषयी काय सांगचाल?
नाही, सर्जा आमचा पहिल्यांदाच या भागामध्ये आला. आमचं नियोजन या मागच्या याला मैदानाला यायचं ठरलेलं होतं, त्या हिशोबाने आम्ही आज मैदानाला आलो.
दादा, काय म्हणजे ही सगळं प्रेक्षक आहे, अनेक जण ह्या क्षेत्रात आहेत, त्यांच्याकडे गाडी बंगला असतो पण त्यांच्याकडे सर्जा नसतो आणि तुमच्याकडे सर्जा आहे म्हणून गुलाल आहे. काय सांगचाल याविषयी?
ही सगळी दैवाची देण आहे म्हणून आमच्याकडे सर्जा आहे.
दादा, काय म्हणजे ह्या गुलाला एवढं महत्व काय, ह्या क्षेत्रात का महत्व आहे एवढं?
या क्षेत्राला जे महत्व, गुलाला जे महत्व आहे ते तुम्ही अंगावर सोनं घालाल, नाणं घालाल किंवा पैसा गाडी जवळ ठेवाल त्याला नाही महत्व, पण त्या गुलालाच महत्व आहे.
दादा आहे ना, तुम्ही एवढ्या लांब आलाय, 300-400 किलोमीटर आलाय, पण तुमची टीम सगळी आली आणि सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही.
100%.
काय सांगचाल याविषयी?
आमचे सगळे सहकारी जे आहेत त्याच्यामध्ये आज आम्हाला अशी परिस्थिती झालेली आहे की आमच्या सर्जा ग्रुपचे दोघांचे पण आज वाढदिवस आहेत आणि त्यांना त्यांना सर्जानी त्यांना त्याचं गिफ्ट दिलंय.
दादा, काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
चांगलं झालं आणि फारसे झालं आणि आमची बैलगाडी मालकांची अशीच इच्छा आहे की असंच मैदान झालं पाहिजे.
दादा, सर्जाचं वय कमी आहे पण तो अनेक मोठमोठे रती महारथींवर पोहतोय आणि त्यांच्या तोडीस तोड पळतोय, याविषयी काय सांगताल?
या विषयामध्ये एकच बोलन की ते आमचं नशीब.
तर तुमचा आधी सर्जा आधी ह्याच्या आधी सर्जा पळायचाच, पण त्याच्या मागं पण त्याचं पाऊल ठेवून ह्यो सर्जा तुमचं नाव करतो.
आमचा मोठा सर्जा पळत होता. आम्ही 2-3 बैल घेतली, ती काय लागली नाही. डबल आमच्या ज्या सर्जाची जी पैदास होती आणि तीच आमच्या नशिबाला लागली आणि म्हणून हे आम्हाला यश मिळतं, हे आमचं नशीब.
दादा, सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही आणि तुमचे सहकार्य खूप आहेत या क्षेत्रात.
आमचे जे सहकार्य आहेत, आमचे जी मुलं आहेत त्यांचं आमच्याकडे खूप सहकार्य आहे आणि खूप पाठिंबा आहे. पूर्ण गावचा आमच्या पाठिंबा आहे आणि जे आमचे सर्जाचे फॅन फॉलोअर असतील त्यांचा पण आमच्यावर पाठिंबा आहे, म्हणून सर्जा गुलाल घेतो.
धन्यवाद दादा, धन्यवाद. असंच सर्जा मित्रांनो कायम गुलालात राहा आणि तुम्हाला कायम यश मिळत राहो. धन्यवाद. मित्रांनो, आजचं जे खानापूरचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकर ठरलाय सगळ्यांचा आवडता कॉकटेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
मैदान एकदम पारदर्शक आहे. जे नियम अटी लागू केल्यात बैलगाडी संघटनेने त्या पद्धतीने मैदान चालू आहे.
आज दादा पहिल्यांदाच या भागात आला कॉकटेल आपला?
पहिल्यांदाच या भागात आला. म्हणजे आयोजन नियोजन चांगलं असल्यामुळे आपण या भागात आलो, कारण की वडकी बसणे कमीत कमी 350 किलोमीटर असेल है ना, 350 किलोमीटर बैल एवढ्या लांब आलाय. म्हणजे आयोजकांचं म्हणजे फाटे वगैरे व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
दादा, एवढा प्रवास करून बैलाला त्रास काहीच होत नाही आज?
नाही, ह्या एरियात आला ना बैल म्हणजे पेटगावच्या साईडला आपलं.
सुट्टी मेकर रफीची तर बैल असतो आपला इथं.
शेठ, काय काय सांगचाल, म्हणजे एक मागल्या मैदानात पराभव मिळाला तुम्ही, तरी तुम्ही आहे ना, तुम्ही त्याला पराभव जरी मिळाला तरी तुम्ही विजयाला पुढे जाता.
बैलगाडी क्षेत्र म्हणलं की पराजय तर 100% आहे आणि त्यातून विजय घेणे आपलं काम आहे. फक्त पराभव फक्त आमचं नियोजन आप पराभव झालता असा काय विषय नाही. बैला दम आहे की किती उद्या काय करू शकतो हे बैलगाडी शौकीनांना सगळ्यांना माहिती आहे. बैलगाडी मालकाला कॉकटेल काय करू शकतो.
दादा, आहे ना त्याची फॅन आता म्हणजे फॅन त्याला सोडून मैदान बघत नाही, तो आला नाही की मैदान पण बघत नाही त्याची फॅन.
हाय त्याचे फॅन आहेत आता, मी भरपूर फॅन आहेत, काय सांगू शकत नाही एवढे फॅन आहेत की येतात, फोटो काढतात त्याचे आणि कॉकटेल आहे का चार वेळा फोन करतात किंवा SMS करतात कॉकटेल कोणत्या मैदानाला आहे, म्हणजे असं हाय फॅन, भरपूर फॅन वाढले त्याचे.
दादा, ह्या गुलालासाठी खूप कष्ट का हो?
<laughs> खूप कष्ट म्हणजे आता आम्ही 2 दिवस झाले इथंच आहे, आम्ही जवळ 10-12 जण इथंच आहे. म्हणजे ह्या मैदानातून आम्ही मोकळ्या आहेत, लोकांना गुलाल भेटावं या अपेक्षेने आम्ही आलतो. त्या पद्धतीने कॉकटेलनी तो त्या पळ दाखवून त्याचा गुलाल घेतला त्यांनी.
आज दादा कसं काय नियोजन लावलेलं, एक घोटचा सर्जा आणि कॉकटेल, एक बऱ्याच जणांची इच्छा होती की गाडी पळावी एकदा ही, आणि आज पळाली गाडी.
नाही, गाडी ते मागची मागच पळणार होती आमची गाडी, पण ती गणपतीत गाडी काही पळवत नव्हते. मग त्याच्यानंतर गणपतीत झाली की पहिलं मैदान आपलं होईल आणि त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि पहिलं मैदान आपलं झालं आणि गुलाल पण झाला, ते पण आनंदी आहेत, आपण पण आनंदी आहे.
दादा, काय सांगाल, म्हणजे गाडी बंगल्यापेक्षा गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात.
मग गुलाल झाला की पुढचे पैरे चांगले होतात, अडचण येत नाही कोणत्या गोष्टीला. आणि आजकाल काय पैरे मोठे पहिले म्हणजे जे पहिले 10-12 नंदीच्या टॉपमध्ये पळतात ते कोणता बैल गुलाला ते त्या हिशोबाने पैरे करून पळतात.
दादा, नियोजन करताना काय बघता कॉकटेल बरं तुम्ही? म्हणजे गुलालासाठी अनेक जण आहेत ह्या बैलगाडी क्षेत्रात पैशाच्या मागे पळतात, पण तुम्ही ह्या गुलालाच्या मागे पळता आणि प्रॉपर नियोजन काढता कॉकटेल.
नाही, नियोजन म्हणजे तुम्ही कॉकटेलचा इतिहास काढा, चुकून एखादाच म्हणजे जो गुलालातला बैल असतो त्यावर पळालाय, नाही तर प्रत्येक वेळेस गुलालातल्या बैला सगळ्याच पाय पळायला, कॉकटेल हलक्या बैलात पळायलाच नाही.
का हो दादा, दोन आता गोरगरिबांच्या बैलांवर पळताना दिसणार का आपला?
ज्याचा बैल पळेल त्याला 100% बैल पळताना दिसेल, ज्याचा बैल पळेल त्याला पळताना दिसेल.
दादा, काय कॉकटेल वर पळताना वायदी घेता का हो तुम्ही?
वायदी विषय नाही, आजपर्यंत वायदी विषय नाही. वायदीला फोन येतात, पैसे अकाउंटला टाकतात, पण वायदी काय बैल आपला आजपर्यंत आज तकत पळायला नाही. आणि कोणी दाखवून जागे बैल वायदी पळायला म्हणून.
वायदी पळाल्यानंतर दादा काय काय होत?
वायदी पळायचं आमच्या टीमचीच अपेक्षा आहे की बैल वायदी पळवायचा नाही, त्याचा विरोध जास्त होतो, त्यामुळे आम्ही वायदी बैल नाही पळाला, त्यामुळे गरिबांच्या बैल बैल जातात नाही, असं होतं.
दादा, तुमचे सहकार्य पण टीम पण खूप मोठी आहे तुमची. दादा असतील कराडवरनं तिकडं कॉकटेल साठी येतात फक्त.
हा, येतात ना, आहेत ना भरपूर.
त्यांच्याविषयी काय?
विंगवरनं किरण येतो स्वतः, म्हणजे आजपर्यंत जसा बैल आपल्याकडे आलाय, किरण ड्रायव्हर आहे स्वतः, ड्रायव्हर असून गाडी ना आणता बैल पैसेच असतो तो, म्हणजे तो ज्या मैदानात कॉकटेल त्या मैदानात एक पण गाडी मारत हाणत नाही, बैला पैसे असतो, बैल पार इथून नेण्यापासून तर पार गाडीत भरण्यापर्यंत तोच असतो बैलासोबत.
दादा, काय मैदानात आता तुम्ही अनेक तुमचे उद्योग बिद्योग असतील, पण मैदानात आल्यानंतर फ्रेशनेस वेगळं असतं, त्याविषयी काय सांगता?
बैलगाडी क्षेत्रात असं आहे की जे <laughs> अवघड काम आहे.
नेटवर्क झिरो आणि आनंद 100%.
100%. हो, बरोबर आहे.
काय सांगता?
म्हणजे जेव्हा सेमी पास होतो त्याचा आनंद वेगळा असतो.
हे बैलगाड्याचा वाणी आनंद कशात नाही दादा?
<laughs> तर सगळ्यांना माहिती आहे, जे बैलगाडी क्षेत्रात शौकीन त्यांना माहिती आहे आनंद काय ते. ज्याला बैलगाडी क्षेत्र कळत नाही ते म्हणणारे काही थोडीसे वेगळा विषय त्यांच्या मनात.
तर तुमची वडकी म्हणजे बैलगाडी क्षेत्राची पंढरीच का हो? है ना?
हा, बरोबर. वडकीतल्या आता म्हणजे आज अर्जुन पण राहिला, हा राहिला, पिस्टन पण राहिला. तिन्ही बैल आमच्या आलते त्या भागातून, तिन्ही बैल आज गुलाल होते.
दादा एवढ्या लांब येऊन बैलाला असेल, आता तुमची टीम एवढ्या लांब नाही त्या काय सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही आणि तुमचं टीम पण चांगली आहे तुम्ही.
नाही, एकाच म्हणजे का सांगू तुम्हाला, नियोजन फसलं की तुमचं गुलाल नाहीच भेटणार तुम्हाला. नियोजन चांगलं असेल तर 100% तुम्हाला यश भेटणार.
नियोजन करताना काय बघता दादा पुढल्या बैलाच्या कॉकटेल, कारण तुमचं नियोजन परफेक्ट असतं.
नाही, बैल त्याचे पळ कसं आहे त्या पद्धतीने करतो, गाडी जुळून पळाली अशीच पण नियोजन असते.
धन्यवाद दादा.
किरणची घ्या ना, किरण.
आपल्या समोर येत आहेत किरण डायव्हर विंग. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुम्ही ड्रायव्हर असून आहे ना कॉकटेल शिवाय तुम्ही दुसरीकडे जात नाही.
हो.
का?
बैल पहिल्यापासूनच शेटची पण पहिली बैल होती.
हा.
तेव्हापासून पहिल्यापासून बैलांबरोबर मीच असतो.
दादा आहे ना शेठ विषय काय सांगचाल, कारण मागल्या वेळी पेडगावच्या मैदानात आता बैलगाडी क्षेत्र आहे की हार जीत होत राहते, पण शेठ त्या आपल्या दुसऱ्या बैलाकडे जाऊन त्या मालकांवर भेटून आले शेठ.
हा.
काय सांगचाल शेठ विषयी?
शेटचं काय, शेट तर लय दिलदार मनाचा राजा माणूस आहे. शेटचं असं नसतं की आपली गाडी मारली म्हणून त्याच्याबद्दल राग धरायचा.
हा.
ते आपली गाडी मारली तरी आपली गाडी मारली आणि आपण त्यांची गाडी मारली तरी त्यांच्याबद्दल शेट जाऊन बोलतेत बिलतेत, मुलाखत देतात.
तर दादा आहे ना शेटवानी माणूस नाही का हो या क्षेत्रात? है ना?
नाहीच नाहीच, मला तर आजपर्यंत भेटलं नाही शेट सारखा माणूस.
हा. आणि दादा कायम शेठ संघ ही सगळे तुमची मुलं असतील कायम असते शेटवर आणि सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही.
हा. हो, सगळे सगळे असतात, सगळ्यांचं सहकार्य आहे.
ड्रायव्हर तुम्ही आहे ना अनेक दिवस झाले या बैलगाडी क्षेत्रात, तर कॉकटेल विषय काय सांगचाल, म्हणजे एक वेगळाच बैल आहे तो.
बैल वेगळा आहे, आकारानं वेगळा आहे दुसऱ्या बैलांपेक्षा, कलर पण वेगळा आहे बैलाचा, बैलाचा रुबाब वेगळा आहे. बैल कधी पण बघायचं ताटच उभा राहतो.
हा.
बैल असा मान खाली घालून कधी उभा राहिलाच नाही अजिबात.
आणि त्याच पळ पण वेगळा आहे दादा, है ना?
पळ पण वेगळा आहे बैलाचा.
कुठं नेमकं दादा त्याचा पळ कसा आहे, म्हणजे सुट्टी, मध्यम आणि निकाल? म्हणजे
सुटला की बैल असा दुसऱ्या बैलाच्या अंगावर जात नाही.
हा.
दुसरा कसला बैल असला तरी तो बैल त्याच्या अंगावर घेऊन पळतो, बाहेर जाऊन देत नाही. आजपर्यंत बैल बाहेर गेला पण नाही आणि दुसऱ्याला लावलं पण नाही बाहेर.
त्याचं वैशिष्ट्य दादा काय सांगचाल, कारण त्यानं मी आजपर्यंत बघतोय त्यानं फाटी सोडली नाही अजून कधी.
नाही, आजपर्यंत फाटी सोडली नाही बैलाने.
अजून काय वैशिष्ट्य बघताय त्याच्यात?
बैलाचं काय हळूहळू स्पीड वाढत चाललंय बैलाचं.
आता किती वय आहे हो दादा आपल्या कॉकटेलचं?
आता बैलाचं बघा की आता 4 वर्षाचं झालंय बैल.
4 वर्षाचा आहे. ड्रायव्हर धन्यवाद तुमचा, असंच कॉकटेल तुमचं नाव करत राहा.
हा, धन्यवाद.